दरम्यान मौनी अमावस्येचं नेमकं महत्त्व काय याची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी ही अमावस्या महत्त्वाची मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झाली. त्या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होते असं म्हटलं जातं. mauni amavasya सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असतो. चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते. अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान केलं जातं. चंद्राच्या पाण्यातील ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव राहतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशन कमी येतं आणि मनोबल हे वाढतं. ब्रह्ममुहूर्तावर उठून कुंभस्नान करतात. जल आणि दुधानं सूर्यदेवांना अर्घ्य देतात. काही वेळ नदीच्या प्रवाहात राहून एकाग्रतेनं आपल्या सप्तचक्रांवर ध्यान केंद्रित केलं जातं.